shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. फक्त नाम आठवल्याने, स्मरणाने केवळ चैतन्याची अनुभूती होते असे गणपती बाप्पा हे अबालवृद्धांचे आराध्य दैवत. चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती असलेल्या गणपती ही एक वैश्विक देवता आहे. गणपती ही प्रेरणा देणारी देवता आहे. विविध कलांच्या आविष्काराने सर्वांशी खुला संवाद साधणारे, सर्वांना आपलेसे वाटणारे हे दैवत. गणपती बुद्धीची देवता आहे. समरांगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा आणि आस्था असणारा, सर्वांना आदर्श वाटावा असा देव आहे. पराक्रमी असले तरी ते कोपिष्ट नाहीत, तेजस्वी असले तरी तापहीन असे हे दैवत. त्यामुळे दैवत्व असलेला गणपती सर्वांना जवळचा आणि आपलाच वाटतो. माघ महिन्यातील शुद्ध चतुर्थीला श्री गणेश जयंती मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरी केली जाते. माघी गणेश जयंती ही तिलकुंद चतुर्थी म्हणूनही ओळखली जाते. अग्निपुराणामध्ये मोक्षप्राप्तीसाठी तिलकुंद चतुर्थी व्रताचे महत्त्व सांगण्यात आले आहे. हिंदू धर्मात कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी गणपतींची पूजा केली जाते. गणेश जयंतीला व्रत ठेवल्याने विघ्नहर्ता आपल्या आयुष्यातील सर्व विघ्न दूर करतात. इतर दिवसांच्या तुलनेमध्ये गणेश जयंतीच्या दिवशी श्री गणेश तत्व हे सक्रिय झालेलं असतं आणि तेही एक सहस्त्र पटीने. म्हणूनच आपण केलेल्या सेवेचा, उपासनेचा आपल्याला लाभ होतोच. गणेश जयंतीच्या दिवशी श्री गणेश हे अतिशय प्रसन्न असतात आणि त्यांच्या प्रसन्नतेच्या सकारात्मक लहरी संपूर्ण वातावरणामध्ये पसरलेल्या असतात. त्यामुळे आजच्या दिवशी घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय करावेत. आज या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे आणि या उपायामध्ये संध्याकाळी दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू दिव्याखाली ठेवल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल आणि कितीही कठीणातील कठीण इच्छा जी आहे ती पूर्ण होईल. घरामध्ये सुख समृद्धी येईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, संध्याकाळी दिव्याखाली ठेवलेल्या वस्तूचं नंतर तुम्हाला काय करायचं ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आजच्या दिवशी हा उपाय आपल्याला करायचा आहे तर तो तुम्ही संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे. दिवे लागणीची वेळ संध्याकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान. ती वेळ लक्ष्मीच्या आगमनाची वेळ, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येण्याची वेळ असते. पण त्या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नसेल तर संध्याकाळी साडेसहा पासून ते रात्री अकरा पर्यंत तुम्ही हा उपाय तुमच्या वेळेनुसार करू शकता. आयुष्यात असे अनेक वेळा घडते की आपण कठोर परिश्रम आणि सर्व प्रयत्न करूनही संपत्तीची देवी लक्ष्मीची कृपा होत नाही. करिअर असो किंवा व्यवसाय, प्रत्येक बाजूने निराशा येते.
दिवसेंदिवस उत्पन्नाची साधनं कमी होत आहेत. नोकरीमध्ये मेहनत किंवा मेहनतीनुसार यश मिळत नाही. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या नशिबाचे दरवाजे जवळजवळ बंद झालेले आहेत आणि लक्ष्मीची कृपादृष्टी कमी झालेली आहे, तर आर्थिक प्रगतीसाठी किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. आयुष्य जगण्यासाठी पैसा हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. पैसा कमवण्यासाठी मनुष्याजवळ चांगले कौशल्य देखील असायला हवे, खूप मेहनत देखील करावी लागते. उपाय केल्याने तुम्हाला काय घरबसल्या पैसे मिळतील असा अर्थ नाही, पण जेही अडथळे किंवा ज्याही अडचणी तुमच्या मार्गामध्ये येतात आणि त्यामुळे तुमची प्रगती कुठेतरी थांबते, त्या अडचणी, संकट, विघ्न बाप्पाच्या कृपेने दूर होतात. कारण काही विशिष्ट तिथींना ते ते दैवी तत्व हे सक्रिय असतं आणि प्रत्येकालाच असं वाटत असतं की आपल्याकडे खूप पैसा असावा, त्या दृष्टीने प्रत्येकजण परिश्रम करत असतो. तरी देखील घरामध्ये पैसा टिकत नाही, पुरेसं उत्पन्न मिळत नाही, बचत होत नाही. घरातील वास्तुदोष असतील किंवा नकारात्मकता असेल किंवा तुम्हाला असलेले दोष यामुळे अनेक अडचणी आणि समस्या तुमच्या आयुष्यामध्ये येतात. आणि बाप्पांना विघ्नहर्ता म्हणतात आणि म्हणूनच जीवनातल्या अडचणी, अडथळे दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय आजच्या दिवशी करायचा आहे. आजच्या दिवशी हा साधा उपाय केल्यास जीवनातील अनेक समस्या दूर होऊ शकतात, आर्थिक प्रश्न सुटतात, घरामध्ये सुख समृद्धी नांदते. तर पहा, संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर दिवे लागण्याच्या आधी आपल्या घराची स्वच्छता म्हणजे झाडझूड वगैरे करून घ्यायची, कारण दिवे लागणीनंतर आपण घरामध्ये झाडू मारत नाही. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे. आज गणेश जयंती असल्याने आपल्याला तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावायची आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा उपाय आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. आता देवघरातील लावलेल्या दिव्याखाली ठेवायचा आहे का तर नाही, हा या उपायासाठी आपल्याला एक वेगळा दिवा लागणार आहे. तर दिवा कोणता घ्यायचा, धातूचा की मातीचा? तर सर्वश्रेष्ठ दिवा जो आहे तो मातीचा मानला जातो, यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते, म्हणूनच मातीचाच आपल्याला दिवा घ्यायचा आहे. दिवा चांगला स्वच्छ असावा, वापरलेला असेल तर तो आपल्याला धुवून वगैरे घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला तो दिवा या उपायासाठी वापरायचा आहे. आता दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे, कारण लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण सेवा करणार आहोत. शुद्ध गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप वापरलं तरी चालेल. त्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आणि तूप तुमच्या घरामध्ये नाही तर मग अशा वेळेस तुम्ही तिळाच्या तेलाचा वापर करू शकता किंवा देवपूजेसाठी जे तेल तुम्ही वापरता त्या तेलाचा तुम्ही वापर केला तरीही चालेल. या दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात तुम्हाला घालायची आहे. आता दिव्याला आपल्याला आसन द्यायचं आहे, म्हणजेच दिव्याखाली आपल्याला जी वस्तू ठेवायची आहे त्यासाठी एक प्लेट घ्यायची आणि या प्लेटमध्ये आपल्याला थोडीशी मसूर डाळ घ्यायची आहे. मसूर डाळ लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय प्रभावी मानली जाते, म्हणूनच या दिव्याला आपल्याला मसूर डाळीचं आसन द्यायचं आहे. अख्खी मसूर डाळ नाही तर जी डाळ केलेली असते ती पिवळ्या रंगाची डाळ आपल्याला पसरून घ्यायची आहे.
मसूर डाळीवरती आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्यामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. आजची गणेश जयंती ही तिलकुंद गणेश जयंती म्हणून ओळखली जाते. म्हणून तिळाचा वापर गणपती बाप्पांच्या नैवेद्यामध्ये, प्रसादामध्ये केला जातो. म्हणूनच आपल्याला चिमूटभर तीळ हे आपल्या उजव्या हातामध्ये पकडायचे आहेत आणि एक वेळा आपल्याला अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे फलश्रुती सहित आणि त्याचबरोबर आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण सेवा करणार आहोत म्हणून आपल्याला श्री गणेश आणि देवी लक्ष्मी या दोघांच्याही अतिशय प्रभावी अशा स्तोत्राचं पठण करायचं आहे. या दोन्ही सेवा करून झाल्यानंतर दिव्यामध्ये हे चिमूटभर तीळ आपल्याला टाकायचे आहेत. आता हा दिवा तुम्ही संध्याकाळी प्रज्वलित केल्यानंतर तो दिवा रात्री अकरापर्यंत सुरू राहील याची काळजी घ्यायची. तूप संपत आलं की परत त्यामध्ये आपल्याला तूप घालत राहायचं आहे. दिव्यासमोर एवढी सेवा करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून आपल्या इच्छा मनोकामना पूर्तीसाठी गणपतींजवळ प्रार्थना करायची आहे. बघा, गणपतींची सेवा केल्याने लक्ष्मी प्रसन्न होते आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये असलेल्या आर्थिक समस्या ज्या आहेत त्या हळूहळू दूर होऊ शकतात. बघा, आता या मसूर डाळीचं काय करायचं हे तर मी पुढे शेअर करणार आहे. पण बघा, आजच्या दिवशी चंद्राचं दर्शन घेतलं जात नाही. इतर संकष्टी चतुर्थी असेल किंवा इतर कोणताही दिवस असेल, आपण जेव्हा श्री गणेशांसाठी व्रत करतो त्यावेळेस चंद्रोदयानंतरच आपण आपलं व्रत किंवा उपवास सोडत असतो. पण आज गणेश जयंतीच्या दिवशी चंद्रदर्शन घेतलं जात नाही, त्यामुळे तुम्हाला चंद्रदर्शनही घ्यायचं नाही. त्याचबरोबर तुमच्या मुलांच्या काही समस्या असतील, मुलांना म्हणावं तसं करिअरमध्ये किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये यश मिळावं यासाठी तुम्ही एक उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की दुर्वांची एक जोडी घ्यायची आहे. आता तुमची मुलं तुमच्या जवळ असतील तर मुलांना तुम्हाला देवघरासमोर बसवायचं आहे आसनावरती आणि त्यांच्याकडून एक वेळा तुम्हाला अथर्व शीर्षाचं पठण करून घ्यायचं आहे. दुर्वांची जोडी त्यांच्या उजव्या हातामध्ये द्यायची आणि अथर्व शीर्षाचं फलश्रुतीसहित त्यांच्याकडून पठण किंवा श्रवण करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या मुलाच्या हातानेच ही दुर्वांची जोडी बाप्पांच्या चरणी अर्पण करायची आहे. सांगितल्याप्रमाणे आजच्या दिवशी श्री गणेश तत्व हे एक सहस्त्र पटीने सक्रिय असतं. त्यामुळे मुलांच्या ज्याही इच्छा मनोकामना आहेत किंवा मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नाही, केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नाही, तर त्यासाठी तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. त्याचबरोबर नोकरी, व्यवसाय, उद्योगधंद्यामध्ये त्यांची प्रगती व्हावी, कारण लहान मुलांसाठीच नाही तर मोठ्या मुलांसाठी देखील आईने मुलांसाठी हा उपाय केला तरीही चालेल. कारण मुलं जर बाहेरगावी राहत असतील तर मुलं तिथे राहून हा उपाय करू शकणार नाही. त्यामुळे मग तुम्ही हा उपाय तुमच्या घरी करू शकता. आणि तुम्हाला हा उपाय करत असताना मुलांचं नाव घ्यायचं आहे, दुर्वांची जोडी हातामध्ये घ्यायची आहे आणि मुलांच्या नावाने तुम्हाला ह्या दुर्वा बाप्पांच्या चरणी अर्पण करायच्या आहेत. आता आपण दिव्याखाली जे वस्तू ठेवलेली आहे आहे त्याचं काय करायचं, तर रात्री अकरापर्यंत तुम्हाला हा दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे. त्यानंतर दिवा शांत होईल आपोआप. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाली की मग तुम्हाला दिव्याखाली ठेवलेली मसूर डाळ जी आहे ती तुम्हाला मसूर डाळीच्या डब्यात थोडीशी टाकायची आहे आणि थोडीशी डाळ तुम्हाला पक्ष्यांना खायला घालायची आहे. असं केल्याने तुमच्या हातून अन्नदान होईल आणि गणपती बाप्पा हे प्रसन्न होतील. आणि आणि उरलेली डाळ जी आहे ती तुम्हाला मसूर डाळीच्या डब्यात टाकायची आहे. असं केल्याने अन्नधान्याची कमतरता बाप्पाच्या कृपेने तुमच्या घरात राहणार नाही. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.